हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? खाताय ना? खाल्लंच पाहिजे. आज आपण बनवणार आहोत डोसा. कोणाला कोणाला आवडतो आणि बनवता येत नाही, कशाला टेन्शन घेताय? चला तर मग मी तुम्हाला बनवायचं शिकवते. सगळ्यात अगोदर तीन वाटी तांदूळ, एक वाटी सफेद उडीद डाळ भिजत घातली. सात ते आठ तास भिजत ठेवायचं आहे. सात ते आठ तासानंतर ते आपण दळून घेणार आहोत. दळताना एकदम बारीक पेस्ट करायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता हे बॅटर आपण सात ते आठ तास पॅक बंद डब्यामध्ये आंबायला ठेवणार आहोत. सात ते आठ तासानंतर हे बघा आपलं बॅटर किती छान असं फुललेलं आहे आणि एकदम कापसासारखं पांढरं शुभ्र आणि मऊ मऊ दिसतंय. तुम्ही हे बॅटर इडलीसाठी पण वापरू शकता. बॅटरची कन्सिस्टन्सी अशा प्रकारे पाहिजे. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. आज मी तुम्हाला साध्या तव्यावरच डोसा बनवून दाखवणार आहे. आपण बॅटरच असं बनवलेलं आहे की ते कोणताही तवा असो त्यावर चिकटणारच नाही. असं नाही की डोश्यासाठी डोसा तवाच पाहिजे, आपण साध्या तव्यावर पण करू शकतो. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. डोशाचं बॅटर हे इडलीपेक्षा थोडंसं पातळच असतं, त्यामुळे पुन्हा एकदा कन्सिस्टन्सी चेक करून घ्या. थोडंसं घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्या. चला तर आता मग आपण डोसे बनवायला घेऊया. तुम्ही बघू शकता इथे मी माझा रेग्युलर चपात्यांचाच तवा घेतलेला आहे. तवा गरम झाल्यानंतर त्यावर तेल सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं आहे. त्यानंतर तव्यावर बॅटर टाकून अशा प्रकारे डोशाच्या आकाराचं स्प्रेड करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता डोशाची जाळी किती छान बनली आहे ते. आता आपण कडेने थोडं थोडं तेल सोडून घेणार आहोत. डोसा हा मीडियम लो फ्लेमवरच बनवायचा आहे आणि डोशासाठी खूप जास्त तेल पण नाही वापरायचं. या डोशासोबत खोबऱ्याची चटणी किंवा सांबर किंवा बटाट्याची चटणीही खातात. याचे सर्व व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्व व्हिडिओ बघत राहा. एक साईड परतवून झालेली आहे. चला आता आपला डोसा आपण पलटी करून घेऊया. खूप जास्त वेळ पण नाही लागत डोसा बनवून तयार व्हायला. साधारण दोन मिनिटात दुसरी बाजूही भाजून होईल. तुम्ही आपल्या चॅनलवरील स्पंज डोशाच्या व्हिडिओला भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. असंच आपल्या चॅनलवर प्रेम असू द्या. आपला डोसा बनवून तयारच आहे. चला मी तुम्हाला दाखवते किती छान बनलेलं आहे ते. हे बघा, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय की नाही. चला तर मग खायला घेऊया. डोसा मी बटाट्याच्या चटणीसोबतच खाणार आहे. या खायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.